महाबोधी बुद्धविहारासाठी एकोणवीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा आणि महापोली बुद्धविहार बौद्ध भंते यांच्या ताब्यात देण्यात यावा, या प्रमुख मागण्यांसाठी आज खामगाव तालुक्यातील बौद्ध समाज बांधवांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. जयस्तंभ चौकातून निघालेल्या या मूक मोर्चात मोठ्या संख्येने बौद्ध बांधव सहभागी झाले होते. त्यांनी शिस्तबद्ध रांगा करून शांततेत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे कूच केली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचा समारोप करण्यात आला, जिथे समाजाच्या मागण्यांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. यावेळी प्रकाश धुंदळे म्हणाले, महाबोधी बुद्धविहाराच्या संदर्भातील एकोणवीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द होण्याची आमची मागणी आहे. तसेच महापोली बुद्धविहार बौद्ध भंते यांच्या ताब्यात देण्यात यावा यासाठी आम्ही संघर्ष करत राहू. बौद्ध समाजाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक हक्कांचे संरक्षण होण्यासाठी शासनाने लवकरच निर्णय घ्यावा, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाईल, असा इशारा त्यांनी दिला.
मूक मोर्चा काढण्याचं निमित्त असं आहे की बिहार बोधगया या ठिकाणी बौद्ध भिक्खू संघाच्या माध्यमातून गेल्या अठरा ते वीस दिवसापासून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन बोधगयातील बोधिविहार मुक्त व्हावं, ज्या विहारावर बामणांचा ताबा झालेला आहे, इतर धर्मियांचा ताबा झालेला आहे, ते ताबा काढून त्या ठिकाणी नवीन समिती गठीत करून भिक्खू संघाची त्या ठिकाणी समिती व्हावी आणि त्या भिक्खू संघाच्या समर्थनार्थ महाबोधी विहाराच्या समर्थनार्थ देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू आहे. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून आज खामगाव तालुक्यातील तमाम बौद्ध समाजाच्या माध्यमातून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्र महोदय राष्ट्रपती यांना निवेदन पाठवणार आहोत. ते बुद्धविहार आमच्या बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावं, त्या विहारावर कुठल्याही इतर धर्मियांचा ताबा नसला पाहिजे, ते बौद्धांच्याच ताब्यात द्यावं, अशी आमची या निवेदनाच्या माध्यमातून आणि या मूक मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे.